माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब यांनी उद्याचा जो आपला शेवटचा चौथा श्रावण सोमवार आहे आणि त्या अनुषंगाने जो आपला कावड उत्सव असतो आणि याच्यात मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचा सहभाग असतो, तर या उत्सवाला कुठं अडचण येऊ नये त्यामुळे आपण मूर्तिजापूर ते दर्यापूर या रस्त्याचं आपण डायव्हर्जन केलेलं आहे. याबाबतचे तसे आदेशही जिल्हाधिकारी साहेबांनी पारित केले आहेत. तर आपण मूर्तिजापूर इथून टोल नाक्यापासून हिरपूर मार्गे आपण ते सगळे आपण छोटे मोठे जे वाहनं आहेत ते वळवत आहोत की जेणेकरून मूर्तिजापूरपासून हिरपूरकडे जाणारे जे लोक आहेत त्यांनाही कोणते त्रास अडचण झाली नाही पाहिजे, या अनुषंगाने आपण ते डायव्हर्जन करत आहोत. आणि शिवभक्तांना सुद्धा या वाहनांचा कोणताही त्रास अडचण होणार नाही याची आपण खबरदारी घेत आहोत.
मुख्य मार्ग जो आहे मूर्तिजापूर ते अंजनगाव दर्यापूर हा आजपासून बंद राहील का?
अगदी बरोबर. आज दुपारी बारा वाजल्यापासून उद्या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हा मार्ग बंद राहील. आपणा मार्फत एक मी सर्व भाविकांना एक सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की हवामान विभागानं आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे मागच्या दोन दिवसापासून वरील भागामध्ये जो पाऊस पडत आहे त्यामुळे आपल्या काटेपूर्णा नदीला सुद्धा त्याची पाण्याची पातळी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि मुख्य रस्त्यावरील ओढे नाले हे तुडुंब वाहत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी पुलावरून सुद्धा पाणी वाहत आहे. तर नागरिकांनी असं जर ज्या ठिकाणाहून पाण्याचा प्रवाह जास्त आहे तर या ठिकाणाहून पाण्यातून प्रवास करणं टाळावं. आम्ही तसेच ग्रामीणचे ठाणेदार गोटे साहेब यांच्या मार्फत आणि महसूल विभागामार्फत आम्ही अशा ठिकाणी बॅरिकेड्स केलेले आहेत, त्या ठिकाणी योग्य पोलीस बंदोबस्त सुद्धा नेलेला आहे. मात्र मला आपणामार्फत एक आवाहन करायचं आहे शिवभक्तांना सुद्धा, उद्या जो आपण श्रावण सोमवारचा जो उत्सव साजरा करत आहोत त्यावेळेस सुद्धा आपण नदीतून शुद्ध जल घेऊन येताना की जर पाण्याचा प्रवाह जास्त असेल तर तिथं काळजी घ्यावी. तिथं पोलीस प्रशासन बाकी विभाग सगळे तिथं हजर आहेत, मात्र कोणीही जास्त पाण्यामध्ये प्रवाहामध्ये आत जाण्याचा प्रयत्न करू नये.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.